त्या पोलीस यंत्रणा तिंद्री सत्ता तिंद्री ते मेहा ते काय बी करू शकतात अवलीची स्थिती होती. ती बी मी मारू धीर काय सोडून संयम मेकलो. मागील तीन महिना में खूप काही अनुभव भी जुळ्या में है. ते मी समाजन करता आजलो काम करतलो, समा आपल्या आदिवासी समाजाने बाजू लेतलो, शी बाजू सोडतलो निमदे आणि कालू बी विषय ले दियो तर तिना शेवटपर्यंत आमू न्याय आपण प्रयत्न करतला, कारीच माघार नाही लेतला आणि कारीच मॅनेज नाही येतला. जी गोष्ट आखा मालूम से आणि भरपूर ओला कामे आमू करणे होऊन गेला, ज्या कामामुळे रस्तान कामे आमू उचलणे होऊन गेला, ठेकेदार आमू विणे होऊन गेला, ठेकेदार बी तिनू बी लागलो की जीव कार्य थोडे अटक होऊन गेले. आमू पोलिसां विरोध बाबून होऊन गेला, ते पोलीस बी मैं काडी तरी अटकावण्याने तीन प्लॅनच पेल दखूच होतो. एक पिंपर्डे मॅटर लेतलो होतो आमू, पिंपर्डा में एक आदिवासी भील समाज माणूस हो, मराठा समाजाने सौ माणे भरपूर खूप दिला होता, सरली करून लोखंडी सरली करून दिला होता, अत्र दिला की खूप दिला. मग त्या माणे त्या गरीब माणसे अडाणी येता अख्खा गावभर माणे पोलीस स्टेशन गेला की या या माणे इना दिला से ने.